विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांचा छावा तिकीट खिडकीवर धुमाकूळ घालतोय. मुंबई, पुण्यासह देशभरात छावा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची तुफान गर्दी होत आहे. अट्टेल गुन्हेगारांनाही छावा चित्रपट पाहण्याचा मोह आवरला नाही आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकले. पुणे पोलिसांनी गनिमी कावा करत सराईत आरोपींना हडपसर येथील चित्रपटगृहाच्या बाहेरच बेड्या ठोकल्या. हडपसरमधील एका मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात चित्रपट पाहण्यासाठी दोघे आले. मात्र चित्रपटाऐवजी त्यांना गजाआड व्हावे लागले. मोक्का गुन्ह्यात फरार असलेल्या दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट 6ने जेरबंद केले. छावा चित्रपट पाहायला आलेल्या दोन सराईत गुन्हेगारांना पुणे गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाने बेड्या ठोकल्यात. हडपसर भागात पोलिसांनी ही कारवाई केली. धर्मेन सिंग उर्फ भगत सिंग सुरजित सिंग भादा, वयवर्ष 22 आणि बादशाह सिंग पोलाद सिंग भोंड, वयवर्ष 23, दोघेही राहणार शिव कॉलनी, आदर्शनगर, दिघी असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपींवर यापूर्वी मोक्का तसेच एनडीपीएस कायदा तसेच शस्त्र कायद्यान्वये दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. दिघी पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. ते अनेक दिवसांपासून फरार होते. युनिट 6 हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पोलीस कर्मचारी नितीन मुंढे व कानिफनाथ कारखेले यांना भादा व भोंड हे हडपसरमधील चित्रपटगृहात चित्रपट पाहण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी त्यांना दिघी पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आले. ही कारवाई पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 6चे पोलीस निरीक्षक छगन कापसे, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंढे, रमेश मेमाने, बाळासाहेब सकटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे यांनी केली. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एसटी कार्यशाळेमागे, एमआयडीसी, श्रीरामपूर. Mobile number 7774001818.